नमस्कार मित्रांनो, आज आपण इंग्रजीमध्ये संवाद साधण्याची एक नवीन पद्धत शिकणार आहोत, तीही एकदम मजेदार क्विजच्या स्वरूपात. मित्रांनो, जेव्हा तुम्ही कोणाला भेटता तेव्हा कसे आहात विचारायला शिका. इंग्रजीमध्ये याला How are you म्हणतात. How are you? मी ठीक आहे, धन्यवाद. इंग्रजीमध्ये How are you? I am fine, thank you. नवीन व्यक्तीला भेटल्यावर तुम्हाला भेटून आनंद झाला हे सांगणे खूप छान आहे. याला इंग्रजीमध्ये Pleased to meet you म्हणतात. हाय, माझे नाव प्रिया आहे. Pleased to meet you. इंग्रजीमध्ये Hi, my name is Priya. Pleased to meet you. आता तुमची स्वतःची ओळख करून देण्याची वेळ आली आहे. इंग्रजीमध्ये याला Introduce yourself म्हणतात. नमस्कार, कृपया तुमची ओळख करून द्या. इंग्रजीमध्ये Hello, kindly introduce yourself. लोकांशी बोलताना त्यांच्या आवडीनिवडींबद्दल विचारायला शिका. तुमचं आवडतं काय आहे? याला इंग्रजीमध्ये What's your hobby म्हणतात. What's your hobby? मला चित्रकला आवडते. इंग्रजीमध्ये What's your hobby? I like painting. संभाषण संपवताना पुन्हा भेटूया म्हणणे सौजन्याचे लक्षण आहे. इंग्रजीमध्ये याला See you again म्हणतात. ठीक आहे, आता निघते. See you again. इंग्रजीमध्ये Okay, I have to go now. See you again. तर मित्रांनो, या नवीन इंग्रजी वाक्यांचा सराव करा आणि तुमचा आत्मविश्वास वाढवा.